मालेगाव शहरातील महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेस सन 2024 ते 2025 या संपलेल्या आर्थिक वर्षात महात्मा फुले नागरिक पतसंस्थेने मोठी भरारी मारलेली आहे. संस्थेस ढोबळ नफा हा 1 कोटी 12 लाख 59 हजार 116 रुपये झाला असून निव्वळ नफा हा 81 लाख 22 हजार 960 इतका झाला आहे, अशी माहिती महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन श्री दिलीप काशीनाथ अभोणकर यांनी दिली आहे.
2024-25 या संपलेल्या आर्थिक वर्षात महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्थेने मोठी भरारी मारलेली. संस्थेत ढोबळ नफा हा 1 कोटी 12 लाख 59 हजार 116 रुपये झालेला असून निव्वळ नफा 81 लाख 22 हजार 960 इतका झालेला आहे. थकबाकीचे प्रमाण 4.69 इतके झालेले आहे. संस्थेने भरीव प्रगती केलेली. यात संस्थेचे सभासद, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी व संचालक मंडळ यांचा सर्वांचा मोलाचा वाटा आहे. त्या सर्वांचे चेअरमन या नात्याने मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.